सप्तशृंगी गड मेळ्यात भाविकांची प्रचंड गैरसोय. नांदुरी बसस्थानकात गोंधळ, चिखलात पायपीट करत दर्शनासाठी भाविक त्रस्त. सप्तशृंगी गडावर चैत्र नवरात्रोत्सवासाठी लाखो भाविकांचा जनसागर लोटलाय. मात्र यात्रेदरम्यान यात्रेच्या सुरुवातीलाच नांदुरी बसस्थानकाची दयनीय अवस्था पाहून भाविक त्रस्त झाले. बसस्थानक परिसरात एस टी बसेस रस्त्यावर उभ्या आहेत. चिखलमय रस्त्यांमुळे पायपीट करत गडाकडे जाणाऱ्या भाविकांची प्रचंड हाल हाकल सुरू आहे. तब्बल दोन किलोमीटरपर्यंतच्या पायी प्रवासानंतरच भक्तांना भगवतीच्या दर्शनाचा लाभ मिळत आहे. भाविकांचा रोष असा, ज्यांच्या जोरावर एस टी महामंडळाला कोट्यवधी रुपयांचा महसूल मिळतो, त्याच भाविकांना मूलभूत सुविधांचा इतका घोर अभाव का सहन करावा लागतो? दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी यात्रा आढावा बैठकीत मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्या. जिल्हाधिकाऱ्यांसमोर हमी दिल्या गेल्या, पण प्रत्यक्षात यात्रेच्या सुरुवातीसच त्या घोषणांचा फोलपणा उघड झालाय. आता प्रशासन व जिल्हाधिकारी या परिस्थितीवर कोणती भूमिका घेतात, भाविकांच्या हाल अपेष्टांवर ठोस उपाययोजना करतात का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सप्तशृंगी गड यात्रा, गर्दी लाखोंची, सुविधा मात्र शून्य. S nine T V news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
सध्या सप्तशृंगगडावर शारदीय नवरात्र महोत्सव चालू आहे. प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. लगातार दोन चार दिवसापासून सप्तशृंगगडावर पावसाच पाऊस पडत आहे आणि कुठल्याही प्रकारे जिथं बसस्थानक आहे तिथं सगळं चिखलाचं साम्राज्य पसरलेलं आहे. ते भाविकांना एक ते दीड किलोमीटर पायपीट करावं पायपीट करून यावं लागतं. तर कुठेही निवार निवाराचं निवारा नाही. कुठल्या प्रकारच्या सोयीसुविधा बसस्थानकाने उपलब्ध करून दिलेल्या नाही आणि सगळीकडे बस स्थानकावर चिखलाचं साम्राज्य पसरलेलं आहे. त्यामुळं भाविकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. कृपया या गोष्टीचा बस स्थानकाने विचार करावा आणि भाविकांना सुखसुविधेचा उपलब्ध करून द्यावा ही विनंती.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.